पाणी पिण्याच्या बहाण्याने घरात घुसून वृद्ध महिलेचे गळ्यास चाकू लावून अंगावरील सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना हरिपूरमध्ये शुक्रवारी दुपारी 12:15च्या आसपास घडली. या प्रकरणी वनिता रामचंद्र रहाटे वय वर्ष 70 यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दोन अज्ञाताविरुद्ध फिर्याद दिलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की हरिपूरमध्ये फिर्यादी राहणार आहेत. शुक्रवारी घरातील इतर मंडळी बाहेर कामासाठी गेल्या असता फिर्यादी ह्या एकट्याच घरी होत्या. दुपारी 12:15च्या सुमारास अंदाजे 20 ते 22 वयोगटातील रंगाने गोरा सडपातळ, अंगात लाल रंगाचा टी शर्ट घातलेला एक अनोळखी मुलगा फिर्यादी यांच्या दारात आला. त्याने पाणी पिण्याचा बहाणा करून तो दारात आला आणि त्याने फिर्यादीच्या थोबाडीत मारले. गळ्याला चाकू लावून 1,24,000 रुपये किमतीचे फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची माळ आणि कानातील सोन्याची कर्णफुले काढून घेतली आणि निळ्या रंगाच्या चौकडा शर्ट घातलेल्या मुलाच्या दुचाकी गाडीवरून पळून गेला. या घटनेने महिला घरात देखील असुरक्षित आहेत की काय असा प्रश्न निर्माण होत असून हरिपुरात एकच खळबळ माजलेली आहे. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.